अजितदादांच्या निधनानिमित्ताने या ठिकाणी श्रद्धांजली सभा आयोजित केलेली आहे. सर्वच मान्यवरांनी त्यांच्या अनेक आठवणी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तसा दादांचा आमचा फार काही संपर्क कधी आला नाही, परंतु मंत्रालयात कधी गेलो असं एक दोनदा असं लक्षात आलं, मंत्रालयामध्ये जर अजितदादा येणार असेल तर एकदम तिथली परिस्थिती अलर्ट व्हायची. एवढा दबदबा, एवढं प्रशासनावर त्यांचं वचक त्या ठिकाणी बघायला मिळाला. त्याच्या अनेक आठवणी आपण सोशल मीडियातून, मीडियाच्या माध्यमातून आपण बघतो की त्यांचं जे स्पष्टपणे स्पष्ट व्यक्तिमत्व होतं, म्हणजे खरं नावात जसं ते दादा होते ते दा दादाप्रमाणेच दमदार व्यक्तिमत्व त्यांचं होतं. मी छोटीशी आठवण आमची आहे. मी नगराध्यक्ष असताना ते कोविडचा काळ होता, त्या कोविड काळामध्ये साईबाबा संस्थांच्या साईनाथ हॉस्पिटलला ऑक्सिजनचा प्लांट त्या ठिकाणी त्यांनी केला, संस्थांनी केला आणि त्याचं उद्घाटन ऑनलाईन त्या त्या दिवशी त्यावेळी माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते. संस्थांच्या झिरो नंबरच्या हॉलमध्ये त्या कार्यक्रमाचं ऑनलाईन उद्घाटन त्या दिवशी ठेवलेलं होतं आणि अजितदादा आले, वेळेच्या अगोदर दोन पाच मिनिटं आले. मुख्यमंत्री साहेबांना यायला वेळ होता, उद्धव साहेबांना. त्या पाच मिनिटामध्ये अधिकारी त्या ठिकाणी टेबलवर साहेब फाईल घेऊन उभे होते आणि त्याचं साहेब काम करत होते. ऑनलाईन ऑनलाईनमध्ये आम्ही बघत होतो स्क्रीनवर. त्या पाच मिनिटामध्ये त्या वेळेमध्ये अधिकारी फाईल घेऊन उभे होते आणि त्यांचं काम चालू होतं. आणि त्यावेळेला बगाडे साहेब होते कार्यकारी अधिकारी. बगाडे साहेबांना त्यांनी प्रास्ताविक करायचं, बगाडे साहेब प्रास्ताविक सुरू करा, बगाडे साहेब प्रास्ताविक सुरू केलं तर थोडंसं त्यांचं प्रास्ताविक लांबलं. ते नाही लवकर आवरा, वेळ नाही आहे, लवकर आवरा, म्हणजे असं त्यांचं काम. मग मुख्यमंत्री साहेब आले, मग त्याचं उद्घाटन झालं, त्याचं ऑनलाईन त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षदर्शी आहोत. असंही व्यक्तिमत्व, ह्या व्यक्तिमत्वाच्या जाण्याने राष्ट्रवादीचंच नाही तर ह्या संपूर्ण महाराष्ट्राचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या म्हणजे ते नुकसान म्हणजे अजितदादांचं काम आपण बघतो, अनेक विकास कामं त्यांच्या हातून घडले असते, असं हे व्यक्तिमत्व आज गेलेलं आहे. त्यांना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरांजली वाहतो.
तसं पवार कुटुंबियाचं आणि आमचं जवळचं नातं म्हणजे वडील वडील पवार साहेबांचे संबंध खूप जिव्हाळ्याचे आणि त्या निमित्ताने अजितदादांचे आणि आमचे पण संबंध आले. एक किस्सा सांगतो, दोन हजार बारा तेरा साली मी गणेश कारखान्याचा संचालक झालो. मला तो दिवस आजही आठवतो.
कारखान्याला यावर्षी काहीतरी एम एस सी बँकेने फंड्स द्यायचं नाकारलं होतं, कारण कारखान्याचं ते बॅलन्स शीट मायनस नेटवर्कमध्ये होतं आणि कारले साहेब चेअरमन होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अजितदादांना भेटायला मंत्रालयात गेलो. त्यांनी कारले साहेबांनी समजून सांगितलं आणि त्यांनी ते समजून घेतलं आणि त्यावेळेस एम एस सी बँकेवर अवसरकर साहेब नावाचे कोणतरी प्रशासक होते, त्यांना सांगितलं हा कारखाना चालला पाहिजे, माझ्या ऊस उत्पादकांचं ऊस तिथं गाळप झालं पाहिजे, थोडं नियमाला मागं पुढं करून त्यांना ते पैसे द्या. आणि ते झाल्यानंतर एक दोनच दिवसामध्ये ते पैसे मंजूर झाले आणि त्या साली तो सीझन चांगला झाला. त्या वर्षी ऊस खूप होता आणि सीझन चांगलं झालं. आणखीन एक किस्सा सांगायचा वाटतो, भैया उपनगराध्यक्ष होते आणि दादा त्यावेळेस ऊर्जामंत्री होते आणि राज्यामध्ये त्यावेळेस काही शहरांमध्ये चोवीस तास वीज देण्याचं धोरण ठरलं गेलं आणि शिर्डीत नव्हतं त्याच्यात. आणि भैया शहराध्यक्ष होते राष्ट्रवादीचे आणि त्यांनी तिथं जाऊन सगळं समजून सांगितलं आणि आमच्या शिर्डीलाही चोवीस तास वीज द्या. दादांनी ते लगेच त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला आणि शिर्डीचं आपलं समाविष्ट केलं. असे हे दादा आज आपण एका कणखर आणि कर्तृत्ववान नेत्याला मुकलेलो आहोत. मी माझ्या शेळके कुटुंबाच्या वतीनं व गणपतराव शेळके सहकारी दूध सोसायटीच्या दूध उत्पादकांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
बहुजनांचे नेते आणि राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय दादा यांना आपण दुःखद अंतःकरणाने शोकसभा अर्पण करत आहोत. दादा हे या जिल्ह्याचे भाचे होते आणि त्यांनी त्यांच्यावर अनेक रेकॉर्ड आहेत. सहा वेळा ते राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. वयाच्या बावीसाव्या वर्षी ते कारखान्याचे डायरेक्टर झाले. सोळा तास काम करण्याचा सतत सोळा तास काम करण्याचा विक्रम त्यांच्यावर आहे. असे आणि अनेक वेळा म्हणजे सहा वेळा अर्थमंत्री राहण्याचाही विक्रम हा त्यांच्यावरती आहे. जास्तीत जास्त काम करणं, काम चांगलं करणं, शिस्तबद्ध करणं हा त्यांचा पायंडा होता. व्यक्तिगत त्यांचा आणि माझा एकदा मंत्रालयामध्ये संबंध आला. मी जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष असल्या कारणानं जिल्ह्यातील न्यायालयाच्या कामासंबंधाने त्यांचा योग आला. आम्हाला मीटिंगची वेळ होती सकाळी सहा वाजता, आम्ही गेलो दहा वाजता. दादा आम्हाला इतके बोलले, तुम्ही इथं जे वेळ देत नाही तर कोर्टात वकिलांना आणि पक्षकाला काय न्याय देत असाल, इतकं आम्हाला दादा बोलले त्यावेळेस. आणि जे काम पैशामुळे त्यांनी थांबविलं होतं ते काम त्यांनी हे न्यायालय हे वकिलांसाठी नाही तर जनतेसाठी आहे, म्हणून जनतेच्या कामासाठी मी हे पैसे रिलीज रिलीज करतोय असं म्हणून त्यांनी अनेकदा लोकांना पैसे दिले. आणि राहत्याचं जे आपलं जे जिल्हा न्यायालय आहे त्या जिल्हा न्यायालयाच्या बांधकामासाठी त्यांनी खूप अशा प्रकारची भरीव निधी दिली. त्यांनी आपल्या तालुक्याची जी कामधेनू आहे गणेश कारखाना, गणेश कारखाना उचित उद्दित अवस्था आणण्यासाठी त्यांनी खूप मोठा निधी दिला. आपल्या जिल्ह्यामध्ये शंकरनाना खर्डे असतील, म्हस्के असतील, राहत्यामध्ये कारले पाटील असतील, शिर्डीमध्ये शेळके कोते असतील, या सर्वांचा त्यांचा अतिशय निकट संबंध होता. अशा दादांना जाण्यानं महाराष्ट्राचं हानी झालेलं आहे, आपल्या जिल्ह्याची हानी झालेलं आहे. मी आमच्या शेजवळ परिवाराच्या वतीनं, आपल्या शिर्डीवासियांच्या वतीनं, ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, ना भिषिको ना संस्कार सिंह सक्रियते वने विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेंद्रता. जंगलामध्ये राहण्याला राहणारा जो सिंह असतो त्याला कुठलाच अभिषेक किंवा कुठलाही कार्यक्रम करायचा गरज नसते, तो मुळातच त्या जंगलाचा राजा असतो. दादा हे अगदी असंच व्यक्तिमत्व होतं. प्रशासनाची सखोल सामान्य माणसापेक्षा जास्तीची माहिती असल्या कारणामुळे प्रशासनावर असणारी पकड आणि बालपणापासून म्हणा किंवा राजकीय जीवनापासून एक सर्वसाधारण कार्यकर्त्यापासून तर विविध बँका असतील, सहकारी संस्था असेल, दूध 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 सहकारी संस्था असेल, याचा गाढा अभ्यास असल्यामुळे जनसामान्य म्हणजे सर्वसामान्य लोकांची प्रश्नाची जाणीव असल्या कारणाने आणि प्रशासनावर पकड असल्या कारणाने या दोन्ही गोष्टींचा जनसामान्य लोकांचे प्रश्न तातडीने सोडवण्याचं, वेळेत सोडवण्याचं जर काम या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पटीने किंवा वेगाने जर कोणी केलं असेल तर ते अजितदादाने केलं. त्यामुळं हा माणूस जो आहे राजकारणातला बाप माणूस म्हणून या ठिकाणी सर्व प्रशासनामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये ओळखले जात होते. ते गेल्याने या ठिकाणी तसं मी राष्ट्रवादीच्या विचारांचा विरोधक माणूस, पण मी दादांचा फॅन होतो. जी कार्यपद्धती होती त्या कार्यपद्धतीवर मी अतिशय या ठिकाणी प्रभावित व्हायचो. एकदा रमेश भाऊ मला त्यांना भेटायला घेऊन गेले. आम्ही नागपूरला गेलो होतो शिर्डीच्या प्रश्नासाठी. त्यावेळेस रमेश भाऊंनी मला सकाळी सहा वाजता उठून दिलं. म्हटलं अहो इतके सकाळी का बरं? ते म्हणे दादांना आपल्याला पावणे सातला सध्या हजर राहावं लागेल. म्हणजे वेळेचा अचूकपणा नाही तर कायमच आपण बघतो प्रशासनामध्ये कार्यकर्त्यांना उद्या करू, परवा करू, नंतर बघू अशा प्रकारचे उत्तर दिले जातात. परंतु दादा तातडीने त्या अधिकाऱ्याला, त्या पीए ला लगेच सांगायचं की हे काम लागलं पाहिजे, ते फोन लागेपर्यंत आणि शेवटच्या माणसाचं काम संपेपर्यंत आपल्या खुर्चीवरून न हलणारा हा नेता आज आपल्यातून गेला. खरं तर महाराष्ट्राचं नुकसान झालं, परंतु मी त्याही पुढे जाऊन सांगल, जो सर्वसामान्य माणूस आहे ज्याला वेळेमध्ये आपलं काम करायचं असतं त्या बिचाऱ्या माणसाचं खूप मोठं नुकसान त्यांच्या जाण्याने झालेलं आहे. मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना साईचरणी एवढीच प्रार्थना करेल का त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त हो. धन्यवाद.
आज आपण राज्याचे कणखर, शिस्तप्रिय व प्रभावी नेतृत्व स्वर्गीय अजितदादा यांच्या शोकसभेसाठी आपण जमलेलो आहोत.
अजितदादांचं जे काम होतं ते सर्वांना आता माहितीच होतं, परंतु अजितदादा एक असे नेतृत्व होतं की त्यांना सर्व नॉलेज होतं, सहकार, शेती, उद्योग व्यवसाय सर्व नॉलेज होतं. आणि इतके खमके नेतृत्व ते होते, अजितदादा होते की मागे काँग्रेस राष्ट्र सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री त्यांच्या हिशोबाने काम करत नव्हते, त्यामुळे अजितदादा जनतेचे काम होत नाही, सर्वसामान्यांचे काम होत नाही म्हणून अजितदादा राजीनामा सुद्धा द्यायला निघाले होते, देत होते, पण त्यांना राजीनामा देऊ दिला नाही. असे अजितदादा होते. मागे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळात सुद्धा अजितदादांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केल्याबरोबर लगेच कर्जमाफी सुद्धा दिली. आता सुद्धा अजितदादांनी कर्जमाफीसाठी खूप आग्रह धरलेला आहे व कर्जमाफी करून सरकार हे करणारच आहे. असे अजितदादा होते जे सर्व मान्य होते. आपल्या शिर्डी नगरपालिकेमध्ये आज जे शोकसभा आयोजित केली या शोकसभेला सर्वात जास्त गर्दी आज दिसत आहे. असे हे सर्व मान्य लाडके व सर्वसामान्य जनतेचे नेतृत्व होतं. अशा या नेतृत्वाला मी शिर्डी विकास सोसायटीच्या वतीने, माझ्या बंधू कुटुंबाच्या वतीने दादांना आदरांजली वाहतो आणि थांबतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.